वित्त आयोग 8 आणि 9 मे रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहे. या दौऱ्याच्या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी या सगळ्या बैठकीमध्ये तयारीचा आढावा घेतलाय. यवतमाळमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेला धक्का बसलाय. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश करून घेतलाय. सांगलीच्या जतमध्ये आमदार गोपीचंद पडळकरांकडून शासन आपल्या दारी अभिनव उपक्रम राबवतोय. यामध्ये नागरिकांचे प्रश्न, समस्यांचा निवारण गावातच करण्याचा उपक्रम पडळकरांच्या कडून पार पडतोय. या उपक्रमाला ग्रामस्थांनी सुद्धा उपक्रमानंतर समाधान व्यक्त केलंय. जिल्ह्यात पालकमंत्री दिसतच नाहीत असा आरोप होत असतानाच इतर पालकमंत्री 6 महिने जिल्ह्यात येत नाहीत, मी तरी अनेकदा येऊन जातोय असं वक्तव्य नंदुरबारचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले. मधल्या काळात अधिवेशनामुळे जाता आलं नाही, मात्र जिल्ह्याच्या डेव्हलपमेंटसाठी अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात असंही त्यांनी म्हटलंय. लोकसभा आणि राज्यसभेमध्ये वक्फ दुरुस्ती विधेयक 2024 मंजूर झाल्यानंतर मालाडमध्ये तरुणांनी काळ्या पट्ट्या बांधून निषेध केलाय. वक्फ दुरुस्ती विधेयक मागे घ्यावं अशी मागणी मुस्लिम तरुणांनी केली आहे. वाशीमध्ये शेतकरी, विधवा, दिव्यांग आणि सर्वसामान्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलंय. शेतकऱ्यांना कर्जमाफी, नुकसान भरपाई, पीक विमा, घरकुल अनुदान वाढ, दिव्यांगांसाठी जागा, रोजगार, त्याचबरोबर कर्जमाफी अशा अनेक मागण्या आहेत. दरम्यान मागण्या मान्य करा अन्यथा पुण्यातील अपंग कल्याण आयुक्त कार्यालयावर मोर्चाचा इशारा आंदोलकांनी दिला. जालन्यामध्ये गळ्यात मागण्यांचं बॅनर लटकवून तरुणानं अनोखं आंदोलन केलंय. नारायण लोखंडे असं या तरुणाचं नाव आहे. जालना शिक्षण विभागात जवळपास 1 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यानं केलाय. विभागीय आयुक्त यांनी चौकशीचे आदेश दिले होते. त्यात अनेक चौकशांमध्ये शिक्षणाधिकारी दोषी आढळले. त्यामुळे शिक्षकांच्या प्रतिनियुक्त्या तात्काळ रद्द कराव्यात आणि शालार्थ समन्वयक, गट शिक्षण अधिकारी आणि प्राथमिक शिक्षण अधिकारी यांना निलंबित करण्यात यावं या मागणीसाठी हा तरुण आंदोलन करतोय. गुणरत्न सदावर्ते पोलीस आयुक्तालयामध्ये दाखल झालेले आहेत. मनसे विरोधात गुणरत्न सदावर्ते आक्रमक झालेत. राज ठाकरेंविरोधात सदावर्ते तक्रार करणार आहेत. पोलीस आयुक्तांच्या भेटीसाठी सदावर्ते हे आयुक्तालयात पोहोचले. मराठी भाषेवरून सांगलीमधील बँक ऑफ महाराष्ट्राच्या कार्यालयावर मनसैनिकांनी धडक दिली आहे. बँकेचं नाव महाराष्ट्र आणि बँकेत मराठी कर्मचाऱ्यांना स्थान आणि मराठीचा वापर होत नसल्याचा आरोप मनसैनिकांनी केला.
तुम्ही हिंदी बोलत असताना आम्हाला तुमची भाषा कळत नाही. मुळात ही बँक ग्रामीण भागात जास्त चालते, शहराबरोबर ग्रामीण भागात सुद्धा खूप प्रमाणात आहे.
यावेळेला बँकेच्या परप्रांतीय मॅनेजरला चांगलंच धारेवर धरलंय.
प्रत्येक जिल्हा परिषद डिव्हिजनला पंचायत.
वर्ध्याच्या स्टेट बँकेत मनसेनं आंदोलन केलंय. मराठीच्या मुद्द्यावर मनसे आक्रमक झाली आहे. बँकेतील व्यवहार मराठीत करण्याच्या मागणीसाठी मनसे आक्रमक झाली आहे. बँकेचा फलक मराठीत करा अन्यथा मनसे स्टाईल आंदोलनाचा इशारा यावेळेला मनसैनिकांनी दिला. पुण्यात आम आदमी पार्टीनं आंदोलन केलंय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर मूक आंदोलन करत आपला निषेध केलाय. तर रुग्णालय प्रशासनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळेला आंदोलकांनी केली आहे.
मराठी भाषेच्या वापरासाठी मनसे आक्रमक झाले. नवी मुंबईमध्ये मनसेच्या शिष्टमंडळानं जुईनगर स्टेट बँकेमध्ये धडक दिली आहे. यावेळेला बँकेतील आर्थिक व्यवहारांच्या पावत्या हिंदी आणि इंग्रजीमध्ये उपलब्ध होत्या. मनसेनं अधिकाऱ्यांना बालभारतीचं पुस्तक भेट दिलं. आठवडाभरात पावत्या मराठीत उपलब्ध न झाल्यास मनसे स्टाईल आंदोलनाचा इशारा यावेळेला देण्यात आला. कल्याणमधील मनसैनिकांनी बँक आणि विविध आस्थापनांमध्ये जाऊन मराठी भाषेचा वापर होतो की नाही याची तपासणी केली आहे. तसंच पुढील 15 दिवसात सर्व व्यवहार मराठीतून करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळेला मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांच्याकडून बँकांना मनसे लिहिलेले पेपर वेट भेट देण्यात आले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मनसेला डिवचले. मनसेकडे मागण्यांसाठी काही उरलं नाही, त्यामुळे जे कर्जमाफीच्या मुद्द्यावर आंदोलन करतायत अशी टीका कोकाटे यांनी केली आहे. कर्जमाफीचा मुद्दा वादग्रस्त आहे, त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री निर्णय घेतील असंही कोकाटे म्हणाले. अमरावतीत प्रहारच्या आंदोलनाला यश आलंय. अखेर अमरावतीतील महापालिकेचा बायो टॉयलेट होणार आहे. महापालिकेच्या वतीनं अमरावतीत काही ठिकाणी बायो टॉयलेटची निर्मिती केली होती, मात्र ते सुरू करण्यात आलं नव्हतं. त्यामुळे प्रहारच्या कार्यकर्त्यांनी टॉयलेटचं कुलूप तोडून आंदोलन केलं होतं. त्यानंतर आता बायो टॉयलेट सुरू करण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. शहापूर तालुक्याला अवकाळी पावसाचा फटका बसलाय. वादळी वाऱ्यासह जोरदार गारपीट झाली आहे. घरांसह झाडांची पडझड झाल्याचं चित्र आहे. अनेक ठिकाणी घरांचे पत्रे उडाले, तर आंबा बागा भाजीपाल्याचं मोठं नुकसान झालं. कल्याण डोंबिवली परिसरातील बत्ती गुल झाली आहे. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे परिसरातील वीज खंडित झाली आहे. सकाळपासून कडक ऊन तर अचानक वादळी वाऱ्यानं वातावरणामध्ये गारवा निर्माण झालाय. मात्र वाऱ्यामुळे लाईट बंद झाली आहे. कल्याण डोंबिवली परिसरामध्ये वादळी वाऱ्याचा अवकाळी पाऊस झाला. अचानक झालेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. तसंच उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना पावसामुळे दिलासा मिळाला. ठाण्यामध्ये अचानक हवामानामध्ये बदल झाला. हवेमध्ये मोठ्या प्रमाणावर धुळीचे कण पाहायला मिळत आहेत, तर सोसाट्याचा वारा सुटलाय. मागील 1 ते 2 दिवसांपासून ठाणे शहरात हवामान बिघडलंय. उंच इमारती धुळीमुळे दिसेनाशा झाल्यात. मावळात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. मागील काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा आणि उष्णता जाणवत होती. उकाड्यानं नागरिक हैराण झाले होते. मात्र आज पावसानं हजेरी लावल्यानं वातावरणामध्ये गारवा निर्माण झाला. अवकाळी पावसानं नागरिकांना गरमीपासून जरी दिलासा मिळाला असला तरी शेती पिकांचं मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्याच्या अनेक भागात वादळी वाऱ्याचा अवकाळी पाऊस झालाय. त्यामुळे ऐन कांदा काढणीच्या मोसमामध्ये कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळीने झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यास सुरुवात झाली आहे. शेती पिकांसोबतच घराची पडझड आणि नुकसान झालंय. या नुकसानीचे पंचनामे प्रशासनाच्या वतीनं सुरू करण्यात आले.
लातूर जिल्ह्यात पावसानं हाहाकार माजवलाय. वादळी वाऱ्यामुळे पळशी आणि औसा तालुक्यातील औसा, चलबर्गा, लामचना त्याचबरोबर वाघोलीसह परिसरात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. विशेषतः आंबा बागायतींवर याचा मोठा परिणाम झाल्याचा पाहायला मिळत आहे. वादळी वाऱ्यामुळे आंबे खाली गळून पडलेले आहेत. पुण्याच्या जुन्नर तालुक्यातील नारायणगाव आळेफाटा परिसरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं झोडपलंय. काढणीला आलेल्या द्राक्षांमध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं द्राक्षांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा आर्थिक तोटा सहन करावा लागतोय. शेतकरी कर्जमाफीवरून राजू शेट्टींनी सरकारवर हल्लाबोल केलाय. सरकार स्थापन होताना शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र अद्यापही हे आश्वासन पूर्ण झालेलं नाहीये. शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार असा सवाल विचारत राजू शेट्टींनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय.
25 जण लागतात त्याचा रुमाल त्याच्या हातात द्यायचा.
पंजाब नॅशनल बँकेचं ATM machine पळवण्यात आलंय. नागपूरच्या मानकापूर परिसरातली घटना. ATM मध्ये 7,58,000 रक्कम असल्याची माहिती आहे. ATM machine पळवताना चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. मानकापूर पोलिसांकडून आरोपींचा शोध घ्यायला सुरुवात करण्यात आली आहे. कोल्हापुरात पोलिसांनी अल्पवयीन मुलीसोबत गैरवर्तन केल्याचा प्रकार समोर आला. हॉस्पिटलमध्ये जबाब घेण्यास गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी हे संतापजनक कृत्य केलंय. या प्रकरणी पोलीस कर्मचारी चेतन घाटगे याच्यावर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. जखमी मुलीचा जबाब नोंदवत असताना रुग्णालयातच पोलिसांनी हे कृत्य केलंय. बिश्नोई गँगच्या बाबतीमध्ये पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. सलमान खानला आवश्यक सुरक्षा पुरवली असल्याची माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी दिली आहे. बिश्नोई गँगचा हेतू पूर्ण होणार नाही असा इशाराही योगेश कदमांनी दिलाय. धाराशिवमधील मयत मनीषा बिडवे खून प्रकरणात घटनेतील सगळ्यात मोठा पुरावा पोलिसांच्या हाती लागलाय. आरोपी रामेश्वर भोसलेच्या घरी मनीषा बिडवे यांचा मोबाईल पोलिसांना सापडलाय. मोबाईल सापडल्यानं महिला कुणाच्या संपर्कात होती हे आता उघड होणार आहे. पोलीस आता उमरा गावामध्ये आरोपी आणि मयत महिलेबाबत तपास करतायत. MMRDAनं मेट्रोच्या 2 कंत्राटदारांना 1 कोटी 29 लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. कंत्राटदारांनी मेट्रोच्या कामात हलगर्जीपणा केल्यामुळे डायमंड गार्डन त्याचबरोबर मानखुर्द मेट्रोच्या पहिल्या टप्प्याच्या कामाला विलंब झाला आणि त्यामुळे MMRDAने मेट्रोच्या 2 कंत्राटदारांवर ही कारवाई केली आहे. मध्य रेल्वेवरील लोणावळा मळवली विभागामध्ये उड्डाणपुलाच्या पायाभूत कामासाठी 3 दिवसांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. हा ब्लॉक 6 ते 8 एप्रिल दरम्यान असेल. या कालावधीमध्ये लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकात तसंच पुणे लोकलच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलाय. या ब्लॉकच्या दरम्यान रेल्वे प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन मध्य रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलंय. लंडनहून मुंबईकडे येणाऱ्या 250 पेक्षा अधिक विमान प्रवासी तुर्कीत अडकले. ते प्रवासी व्हर्जिन अटलांटिकच्या विमानातून मुंबईकडे येत होते. यावेळेला मेडिकल इमर्जन्सीमुळे विमानाचं तुर्कीमध्ये लँडिंग करावं लागलं. त्यामुळे 39 तासांपासून विमानात प्रवासी अडकून पडले.
सोन्या चांदीच्या दरामध्ये मोठी घसरण झालेली आहे. सोनं 1000 रुपयांनी स्वस्त झाले तर चांदी प्रति किलो तब्बल 5000 स्वस्त झालेली आहे. सोनं चांदी स्वस्त झाल्यानं ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला. सोन्याचे दर 93,000 रुपये प्रति तोळा तर चांदी 97,300 रुपयांवर आली आहे. राज्य मंत्रिमंडळाने नुकतीच ई बाईक टॅक्सीला परवानगी दिली आहे. मात्र याला रिक्षा टॅक्सी संघटनांनी विरोध दर्शवला आहे. धोरणांमध्ये सुसूत्रतेचा अभाव असल्याचं संघटनांचं मत आहे. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये आधीच लाखोंच्या संख्येनं रिक्षा टॅक्सी आहेत. तसंच मेट्रो रेल्वे, बेस्ट स्टँड सारख्या सुविधा असल्यानं ई बाईक टॅक्सीची गरज नसल्याचं संघटनांचं म्हणणं आहे. महाराष्ट्र सरकारने राज्यात बाईक टॅक्सीला मंजुरी दिली आहे, तर दुसरीकडे कर्नाटकात बाईक टॅक्सीला बंदी घालण्यात आली आहे. कर्नाटक हायकोर्टानं दिलेल्या निर्णयानुसार कर्नाटकातील बाईक टॅक्सी ॲप आणि सेवा बंद करण्यात येणार आहेत आणि त्यामुळे रॅपिडो, ओला आणि उबर सारख्या बाईक टॅक्सींना मोठा फटका बसलेला आहे. किल्ले रायगडावर पुरातत्व विभागानं लावलेले सीसीटीव्ही मागील 3-4 वर्षांपासून बंद आहे. त्यामुळे रायगडावरील शिवसमाधी, शिवपुतळा यांची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचं समोर आलंय. कोल्हापुरात 100 दिवसांमध्ये 841 क्षयरुग्ण आढळून आलेले आहेत. आरोग्य विभागाने क्षयरुग्ण मोफत मोहीम सुरू केलेली आहे आणि या मोहिमेदरम्यान 7,81,654 व्यक्तींना तपासण्यात आलेलं आहे. त्यातील 841 क्षयरुग्ण आढळलेले आहेत. ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या 87व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांची देशभक्तीपर सिनेमांमुळे भारत कुमार अशी ओळख होती, तर त्यांना पद्मश्री दादासाहेब फाळके पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांच्या निधनामुळे भारत भूमीचा सच्चा सुपुत्र हरवला अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शोक व्यक्त केलाय. मनोज कुमार यांनी भारतीयत्वाची भावना देशवासियांच्या मनामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला असं एकनाथ शिंदे म्हणाले. सर्व पक्षांना मणिपूरची चिंता असल्याची प्रतिक्रिया खासदार मिलिंद देवरा यांनी दिली आहे. सर्वांना शांतता, विकास, प्रगती आणि स्थिरता हवी आहे, त्यामुळे राजकीय पक्षांनी सरकारसोबत काम करायला पाहिजे असंही देवरा म्हणाले. चैत्र उत्सवानिमित्त वणीच्या सप्तशृंगी गडावर दर मिनिटाला नाशिक जिल्ह्यातून बस धावत आहेत. नाशिकहून 130 तर नांदुरी ते सप्तशृंगी गडापर्यंत 120 बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. या चैत्र उत्सव काळामध्ये 24 तास बस सेवा सुरू राहणार आहे. रायगडमध्ये कोरड्या विहिरीत पडलेल्या 2 रानडुकरांची बचाव पथकानं सुटका केली आहे. सुधागडमधील खडसाई इथं कोरड्या विहिरीमध्ये ही रानडुकरं पडली होती. बचाव पथकानं जाळीच्या सहाय्यानं त्यांना बाहेर काढलं, त्यानंतर नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. भंडाऱ्यात शेतकऱ्याला हल्ला करणाऱ्या वाघाला पकडण्यात वनविभागाला यश आलंय. खैरी गावामध्ये वाघानं शेतकऱ्यावर हल्ला केला होता. यामध्ये शेतकऱ्याचा मृत्यू झाला. आज 3 दिवसानंतर वाघाला पकडण्यात यश आलंय.